पहिलं तर तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy new year. तुमचंही नवीन वर्ष दोन हजार पंचवीस सुखाचं, आनंदाचं आणि भरभराटून जावावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना माझी राहील. तर हॅपी न्यू इयर तुमच्या सगळ्यांनाच. तर एकतीस डिसेंबरची पार्टी तुमची कशी झाली कशी नाही पण मला सांगा. आता माझी तर कशी पार्टी झाली हे तुम्हाला सांगते. तुमच्या दाजींना उशीरच झाला जरा कामावरनं घरी यायला. मग त्यांची कामावरती पार्टी होती किंवा असेल हे का नाही, त्यांची पण कामावरती गड्यांची पार्टी असते एकतीस डिसेंबरची. तर आता मग मी काय एकतीस डिसेंबरच्या पार्टीचं काय हेडिवं नाही, काहीच नाही, काहीच नाही. कशी झाली पार्टी आणि कशी नाही काय सांगितलंच नाही, पण असू द्या मस्त. तर कसं आहे माहिती आहे का, आज सकाळपासून काय व्हिडिओच नाही काढलं. नवीन वर्षाचं माझ्या डोक्यात असं माती कालावल्यासारखं झालं, किडं पडल्यासारखं झालेलं आहे. आता कालच एकतीस डिसेंबर म्हणजे काल वर्ष संपलं, दोन हजार चोवीस वर्ष संपून आज दोन हजार पंचवीस वर्ष लागलं. तर आता दिवस तोच उगा उगवणार आहे, सुरुवात सूर्य तोच, चंद्र तोच, माणसं बी तीच, माणसांचं विचार बी तीच, माणसांचं स्वभाव बी तीच राहणार आहे. त्यात काय बदल कोणीच करणार नाही, असा बी काय विषय विषय आहे. तर आता काल तुम्हाला सांगते एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबर दिवशी माझ्या आईच्या मागं लॅक लॅक कसं असतं माहिती आहे का, मुलांपेक्षा आहेत का नाही, मुलींपेक्षा मुलं काय लोक मुलांवरती लय गर्व करतात. तसेच माझ्या आईचा बी काय विषय होता, तिला तिच्या पोरांवरती लय हे होतं. पण तिला आहे ना आता क्षणोक्षणी आहे ना तिला आठवण येते त्या सगळ्या गोष्टींची. आणि एवढा तिला त्रास देण्याचं चालू काम आहे ना, एवढा त्रास देण्याचं काम चालू आहे ना तिला. तिची ती कशी का होईना ती जगती या, पण तिला काही जगू देणार. एकाचं पैसे देणार म्हणून भांडणं, एकाची काय कमवून ठेवली म्हणून पाडणं. काय आम्हाला कमवून ठेवलं? अरे काय कमवून ठेवायचं तुम्हाला? नऊ महिने नऊ दिवस पोटामध्ये वागून तुम्हाला जन्म दिला ह्या जगात, हीच लय मोठी धनसंपदा तुमच्यासाठी दिलेली आहे. अजून काय कमवून ठेवायचं? तर राहिला घरदार राहील ती, असं उघड्यावर तर राहिलेलं नाही. काही लोकांची अशी परिस्थिती आहे की त्यांना घरदार सुद्धा नीटनाटकं नाही. तुम्हाला चांगला निवारा तर आहे. शेजार पाजार गद्दाळा असून शेजार शेजार पाजार चांगला नसताना एवढे भांडणं तडणं ही शेजार पाजाराची होती. पार मारायला हाणायला उठायची तरी तिनं सगळ्यांबरोबर लढून तिनं तुम्हाला राहायला कसं का व्हायना घराची घरं तुम्हाला ठेवले, ती घरं बांधून तुझ्या नावावर ते घरकुल आलं, तिनं घरकुलं बांधली.
तुम्हाला तिनं राहायला निवारा केलाय, अजून तुम्ही तिच्या पाठीमागं. अरे तुमच्यामुळे ह्या टेन्शनमुळे तिला शुगरचा आणि बीपीचं तिला हे लागलं, शुगरचं आणि बीपीचा तिला आजार लागला. तिला कधी शुगर आणि बीपी नव्हती, कारण की माझ्या माझ्याकडे तिला आणली होती ना शुगर बीपी, मी ती चेक केली होती, तर तिला शुगरचा बी काय प्रॉब्लेम नव्हता आणि बीपीचा सुद्धा काय प्रॉब्लेम नव्हता. बीपी तिची वाढायची फक्त, जर काय टेन्शन घेतल्यानंतरच बीपी वाढायची, पण तिला असं कायम गोळी चालू करायची काहीच गरज नव्हती. पण आता तिला कायम गोळी चालू झाली तुमच्या टेन्शनमुळं, तरी सुद्धा तुमचं टेन्शन तिच्या पाठीमागचं काहीच कमी नाही. त्रास त्रास तिचा कमी नाही. आणि चार लोक तर असे तर तिला बोलणार आहे, त्यामुळे काय चार लोक तर बोलाय बोलाय बाहेरच्या चार लोकांनी बोललेल्या नंतर नाही ना एवढं काय नाही, पण घरातल्याच माणसं एवढे त्रास देतात म्हणजे ह्या घरातल्या माणसांना काय म्हणायचं, काय म्हणायचं. आता काल ती काल रडली पडली, सकाळ तिला म्हणलं अजिबात तिथं थांबू नको म्हणलं. ती मला म्हणली की मी तुझ्याकडे येणार आहे, कधी पण ये म्हणलं, डोळं झाकून ये. आज तिनं जीवनातलं तिच्या जिंदगीतला आज तिनं एवढा मोठा धडा केलेला आहे ना, तिला आज मी एकटी बोलावलेलं आहे, नाही मी गेली ना तिला कुणी आणून सोडलं. तिच्याबरोबर ती मायरू पण आलेली आहे, मायरूला पण यायचं होतं, तिच्याबरोबरच तिची सून पण निघालेली होती. त्यांचं बी काय झालं असेल काय नाही त्यांची त्यांना माहिती, आपण काय जास्त विचारायचा प्रयत्न नाही केला. पण त्यात विषय झाला की बारकं लेकरू आहे, ती बारकं लेकरूचं अंग काटलेलं होतं, म्हणजे त्याचं अंग थोडंसं गरम होतं, त्याला सर्दीही झालेली आहे. त्यामुळं म्हणलं की बाई तू जरी इष्टीचा प्रवास करते तर तो तुझ्या जबाबदारीवरती कर, मी तर काही सांगू शकत नाही म्हणलं, कारण की मी होय बी म्हणू शकत नाही, नाही बी म्हणू शकत नाही. नाही म्हणलं तरी तिकडं रागन, होय म्हणलं तरी इकडं भावाचा राग, कुणाचा बोज डोक्यावर घेऊन बसतात कुणाचं. आणि शेवटी आहे का ना मी चांगलं करायला जाते सगळ्यांचं, शेवटी सगळ्यांचं खपार आहे ना माझ्या डोक्यावरती फक्त. तर म्हणलं तुझी जबाबदारी तुझ्या जबाबदारीवरती तुला यायचं आहे तर तू येऊ शकते, मी काय म्हणलं सांगू शकत नाही म्हणलं. आणि त्यात विषय तिला एक सल्ला दिला मी, लहान लेकरू आहे म्हणलं, अजून दोन महिन्याचं पण नाही, दोन महिन्याच्या लेकराला असं हवेतला प्रवास, तर थंडीचा दिवस आहे, तर एस टीनं ही प्रवास केल्यानंतर ना त्याला अजून त्याचं नाक जाम होऊ शकतं, त्याला सर्दी येऊ शकते, त्याला अजून ह्या गोष्टीचा त्रास होईल, अजून त्याची तब्येत बिघडेल म्हणलं. तर बघ म्हणलं शेवटी तुझा विचार आहे म्हणलं. तर ती काय आली नाही. आता आलेली आहे मायरू आणि आई आलेली आहे ती, त्यांनी पण आईनं माझ्या जिंदगीतला हा मोठा निर्णय घेतलेला आहे, तिनं धडा करूनही पाऊल उचललेला आहे. ती एकटी प्रवास कधीच करत नाही, कारण की तिच्या मनातली जी भीती आहे ना, भीती निर्माणली आहे तिच्या मनात. त्यात बी एका सकाळी निघालेली, एका सकाळी निघालेले त्या तिच्या सोनाचा तिचा काय गोंधळ चालेल, ही म्हणायची यायची, ही ती म्हणायची सून यायचं, ही म्हणायची की अगं पोरगा आजार आहे, म्हणजे दोघीचं काय झालं परत मायरून हे तसं बी नाही होय नाही होय करून मी तिला म्हणलं अजिबात तिथं थांबूच नको म्हणलं. ही बारका पण म्हणतो मला, बारका काय म्हणतो माहिती आहे का, मी काय कोणाचं फुकाट खात नाही, माझा मी कमवून खातोय, माझा मी कमवून खातोय. तर म्हणलं तुझं तू कमवून आणतोय ना तर तुझं तू करून खा.
कमवून आणून घरात द्यायला आणि करून खाण्यात, तीच कमवून आणलेलं गॅससमोर करून खाणं हे किती सोपं आहे आणि किती अवघड आहे म्हणलं. ज्यावेळेस तू करशील ना त्यावेळेस त्या गोष्टींचा तुला अनुभव घडल म्हणलं. जसं तर म्हणलं तिला ठेवायचंच नाही म्हणलं तिथं, ये म्हणलं तू निघून तिथं. तर नाही होय नाही होय करून म्हणतो की आता तू निघाल्यावर कसं माझं ना असं तसं. मग तिला हटाहट लिमगावला सुद्धा कोणी सोडायला नव्हतं आलं. परत तो आव्या मी त्याला वही केल्यावरती फोन करून त्याला झापलं, म्हणलं की अरे तिला बीपी शुगर म्हणजे आधीच म्हणलं तिला चक्कर ही येते म्हणलं. म्हणलं तू गाडी घेतलेली म्हणलं मोठं तोंड करून गाड्याचा हप्ता बी म्हणलं कधी मध्ये म्हणलं नडाड आलं म्हणलं फिरतो काय तुला नुसतं एकट्याला शेंड्या घेतली काय म्हणलं गाडी होय र. हां तिला तिला म्हणलं की सोड की लिंबा, तेव्हा ती लिमगावला सोडाय आला त्या मायरोला आणि आईला. त्यात बी सकाळी बारा क साडेबाराला गेलेले तीन वाजेपर्यंत त्यांना एस टी सापडायला घरी. एस टी सापडायला काय एस टीचं पण झालं तर काय कळालं, दुसऱ्याच गावाच्या एस टी येत होत्या, ज्या गावाची पाहिजे त्या गावाची तर एस टीच येत नव्हते, दुसऱ्याच गावाच्या एस टी येत होत्या. त्यात मग आई निघाल्यावर थोरल्या लेकाला रडायला आलं, ती गळ्यात पडून रडत होता, तू नको जाऊ, तू न तू गेल्यावर तुला पांढरं कापडच घेऊन यावं लागल आणि काळं कापडच घेऊन यावं लागल. अरे म्हणजे ती तिथं आहे तर तिला सुखाने राहू द्या नाही, आणि ती लिकीन कर चार दिवस जगायचं बघती येऊन तरी बी तुम्ही तिला हलवू द्या नाही. पण आज तिला म्हणलं तुला किती बी उशीर होऊ दे म्हणलं वाटलंच तर. आणि त्यात विषय असा झाला की आता त्यांना माझ्याकडे पण यायचं म्हटल्यानंतर त्यांना चालतच यावं लागलं, अडीच ते तीन किलोमीटर माझ्याकडे घ्यायला चालत यायला तिथून एस टी स्टँडपासून, तर माझ्याकडे बी त्यांना चालतच यावं लागलं. कशामुळं? कारण की गाडी नवरा घेऊन गेलेला आहे कामावर. आता हे अचानक ठरलं, आता मी गाडी घरी ठेवली असती पण म्हणलं गाडी घरी ठेवली की त्याचं काय ना काय तर त्या गाडीचं बी काम निघतंय, म्हणून मी काय काय म्हणलं की गाडी काय घरी ठेवू नका म्हणलं, तुम्ही आपलं गाडी कामावर घेऊन जा. कामावर गाडी घेऊन गेलं म्हणजे त्या खर्च निघायचा, नाहीतर जेवढं जेवढं कमवलं नाही एवढं त्या गाडीवरच घालवायचं, गाडीवरच घालवायचं आले, गाडीच्या गॅरेजमध्येच नेऊन द्यायचं पैसे काम आले असं होतं. तर आता घरी येतोपर्यंत तर माझ्या जीवा जीव नाही. वाजले ते आता साधारणपणे साडेपाच वाजत आल्या ते एका सकाळी साडेबारा बाराच्या साडेबाराच्या दरम्यान आईनं घर सोडलेलं आहे, अजून बी नाही. त्यात वरच्या वर तर मी फोन करते, त्यात विषय असा की तिच्यापेक्षा बारका मोबाईल ते बोलून बोलून जर त्याचं जर चार्जिंग संपलं ना मग तर असं ठोटाच बोंबलावं लागलं. मग ती तर मोबाईल बी स्विच ऑफ झाल्यावर सगळं झाल्यावर आहे ना तिच्या मनात आधीच वेगळीच निर्माण भीती होती. तर त्यात मग तिला म्हणलं की मी काय आता जास्त बोलत नाही म्हणलं, थोड्या वेळ तुझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग राहून, तिला काय फोनही लावा येत नाही तर पण म्हणलं कोणाकोण तरी फोन लावून घे म्हणलं, जरी काय तसं वाटलं तरी.
आता त्याला म्हणलं तर आली आता निम्यापर्यंत आलेले आहे. जेव्हा मायरू आणि आई असं घरी येतील ना तेव्हा माझ्या जीवात जीव माझ्या पण येईल. पण आता आईनं आहे ना लय मन कठोर करून तिने एवढा मोठा धडा केलेला आहे. म्हणलं जरा अद्दल घडू दे म्हणलं सगळ्यांना, त्या म्हणजे अद्दल घडू दे म्हणलं त्या गोष्टीची. आणि हे बी म्हणतो ना मी स्वतः क कष्ट करून खातोय, तर ह्याला म्हणलं तू कष्ट करून आण, कमवून आण, घरात आण आणि करून खा म्हणलं. त्यात गॅस ही बी संपला होता, तर म्हणलं तुला काय करायचं ना ते तुझ्या पद्धतीनं कर. आईला म्हणलं की तू तुझ्या पद्धतीने निघून ये, तरी पण तिला निघू देत नव्हती, येऊ देत नव्हती. पण म्हणलं तू अजिबात थांबायचं नाही, म्हणलं तू यायचंच म्हणलं इकडं जवळ बघू दे म्हणलं त्यांची त्यांना. कसं असतं वेळेवरती जेवण हे जाय भेटले, वेळेवरती कपडे लता हे सगळा झाला, त्यानंतर ना माणसाला आहे ना बोलायला चुरू चुरू बोलायला जीभ सुटते. पण त्या टायमात स्वतःहून त्या गोष्टी करतील ना त्यावेळेस त्या गोष्टीचा अनुभव कळतो आणि खरंच कळतो की आपण काय माहिती बाबा ह्यांना कळतंय का नाही, खरंच आपलं चुकतंय का ना चुकत हे ह्यांना समजतंय का नाही समजेल, ह्याचं बी मला काय गॅरंटी कमीच वाटते. कारण की सांगून सांगून तर आमचं असं तोंड फुटायला लागलं तरी पण काय सुधारायचं त्यांची नावं आहे, सुधारतील का नाही हे पण काय सांगता येत नाही. पण तिला म्हणलं बाई तुझं डोकं शांत कर, नाही तर अजून वरडून बोंबलून रडून पडून म्हणलं बीपी शुगर जर तुझा एकदम वाढला ना तर म्हणलं एकदम एवढं पैसे कुठनं आणायचं, एकाला लागलंय पैशाचं याड, एकाचं चाललंय भलतंच. ह्याला कवर ह्यांना समजून सांगायचं. तिथं झाली ना मॅड डुकी झाली मॅड आमची सांगून सांगून माझं डोकं अक्षरशः पिकला. तसं आहे ना, मीच खरं तर सांगायला गेलं तर मीच सोडून दिले त्यांना सांगायचं, मीच त्यांना काय सांगत नाही, कारण की वैतागली, माझं तोंड फुटल फुटून जाईल इतकं त्यांना समजून सांगायचा प्रयत्न करते. पण समजून घेण्याची क्षमता, समजून घेण्याची काही गोष्टी असतात ते त्यांच्यात नाहीच, समजपणाच नाही त्यांच्यात. त्यांचंच मनाचं राज्य आहे तर ते त्यांच्याच मनाचं मालक आहे तर ते तर हो बाबा तुमचं तुम्ही मालक व्हा, तुमच्या मनाची करा मर्जी, तुम्हाला जसं वाटत तसं तुम्ही राहा, खा प्या, तुम्हाला काय करायचं ते करा. तिला म्हणलं तुझं आपलं डोकं शांत ठेवायचं, तू निघून ये म्हणलं, अजिबात म्हणलं त्यांचं हे करू नकोस, ऐकू नको काय.